मळवली येथील संपर्क बालग्रामच्या सभागृहामध्ये श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर महाराष्ट्र शासनाच्या व महसूल वन विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलं असून त्यामध्ये 5 प्रकारचे सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि अधिकारी तिथं उपस्थित आहेत.
प्रमुखता घ्या ना बाबा पहिला. धायगुडे मॅडमचा घ्या.
हां ते
मांडेकर हेच ना ते वार्ताहर. हा.
हो हो, याच्यामध्ये कोण कोण येऊन गेलं?
नवले साहेब आले, तहसीलदार साहेब आले.
उपयोगी अधिकारी तहसीलदार साहेब आले ना, निवासी नायब तहसीलदार मिस्टर गणेश तळेकर साहेब.
त्यांच्या हस्ते आपण आजच्या आज दाखले काढले आणि वाटले पण.
अच्छा अच्छा, म्हणजे कोणते कोणते?
रेशन कार्ड पण नवीन करून दिलं लोकांचं.
अच्छा, आणि अजून काय शेतकरी दाखला वगैरे काय नाही ना?
शेतकरी दाखला नाही, उत्पन्न आणि जातीचे दाखले कातकऱ्यांचे.
हां हां, आदिवासी
आणि रेशन कार्ड केलं आणि आधार कार्ड सुरू आहे आणि वारसाचे फेरफार वाटप केले.
हां, अच्छा,
जीवन सातबारा ई हक्क म्हणून.
हां, जीवन. तर किती अधिकारी आणि कर्मचारी आहे आता सर?
हा,
अधिकारी आणि कर्मचारी किती आहे आता आता याच्यामध्ये?
मंडल भाग कार्लामधले सगळे कर्मचारी आहेत, तलाठी, ग्राम महसूल अधिकारी आणि मंडल अधिकारी सगळे.
हां हां, अच्छा, आपलं नाव काय म्हणलं?
धायगुडे.
धायगुडे का? ते शाळेचे विद्यार्थी आधार कार्डाच्या दुरुस्तीसाठी आलेले असून बोला.
प्रांत साहेब आले होते त्यावेळेला यायचं की नाही दुपारी?
हा ना, ते
प्रांत साहेब आले होते,
मी म्हणलं आता थोडा उशिरा जावं म्हणलं, सगळे लोक भेटतील आपल्याला.
निघून गेले प्रांत 2 वाजता, 2च्या दरम्यान. चांगला कार्यक्रम झाला पण छान, एकदम उत्तम.
होय, अरे वा. निवडणूक विभाग, पुरवठा विभाग, रेशन कार्ड, नागरिक सुविधा केंद्र, तसे कृषी विभाग, आरोग्य विभाग, संजय गांधी निराधार योजना, तसेच शेतकरी ओळखपत्र, उत्पन्न दाखला वगैरे.
पुरवठा विभाग आहे, नागरिक सुविधा केंद्रे, सर्व प्रकारचे दाखले. सकाळ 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 ना
maval sahyadri, maval सह्याद्रीसाठी मच्छिंद्र मांडेकर, मळवली. हो, आपल्याला कोणते कोणते दाखले मिळाले का?
नाही, सर्व प्रकार ज्याला जे सर्व दाखले जे पाहिजे ते दाखले मिळाले ना लोकांना.
काय काय मिळाले ना?
हो हो,
अशी सुविधा त्यांनी असे 2-2 3-3 महिन्याने केले पाहिजे आहे का?
मग नाही नाही, हे याचा लोकांनी फायदा घेतला पाहिजे. कसं आहे, लोकांना एवढं हे असून लोक येत नाहीत ना, ते चुकीचं आहे.
हो
दादा हेलपाटे तिथं जाऊन मारणार वडगावला किंवा कुठे जायचं त्या वाक्षे.
हो
मग इथं तुम्हाला एवढं सुविधा शासनाने केले, शासन आपल्या हे असताना तुम्ही जर घेत नाही त्याचा फायदा तर काय उपयोग आहे? मग काही काही लगेच जातीचे दाखले कातकऱ्यांचे लगेच मिळाले, प्रांत साहेबांच्या हस्ते वाटप पण केलं.
हो हो, बरोबर आहे.
मग करायला पाहिजे लोकांनी. काय टाइम द्यायचा नाही, काय नाही.
हा ना.
तुम्हाला घरी आणून कोण देईल का?
नाही नाही, असे कॅम्प झाले पाहिजे.
मग झालं मग.
मळोली, औंढे किंवा कुसगाव, कुरवंडे असे.